नमस्कार मित्रांनो, हवामान अंदाज 11 या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आपण आज बघूया की शनिवार 17 तारीख 8 वाजेनंतर वातावरण कसं राहणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर आपण चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज शनिवार 17 तारीख, तर आपण बघूया की 8 सुमारास वातावरण कसं राहणार आहे. तर मुंबई, जालना, सातारा, सोलापूर, हैदराबाद, विजयवाडा, तसंच बल्लारी, हैदराबाद, बेलगाव, प्रत्तूर, सिरसी, नेल्लोर, तर मित्रांनो रामगुंडम, चंद्रपूर, नागपूर, अमरावती, नंदुरबार, सुरत, इंदोर, भोपाळ, मदनपल्ली, जगदलपूर, जबलपूर, रायपूर, नागपूर या भागांमध्ये पण आपल्याला सकाळच्या सुमारास ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तसंच मित्रांनो मुंबई, सुरत, बोईसर या भागांमध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तर सातारा या ठिकाणी पण आपल्याला कमी स्वरूपाचा ढगाळ वातावरण राहणार आहे. तसंच विजयवाडा, बल्लारी, सिरसी, प्रत्तूर, नेल्लोर, चेन्नई, तसंच बेंगलुरू, हसन, मंगलुरू या भागांमध्ये पण आपल्याला 8च्या सुमारास ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तसंच मित्रांनो छत्रपती संभाजीनगर तसंच नांदेड या भागांमध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच 12च्या सुमारास बघितलं की 12च्या सुमारास सातारा, सोलापूर, बेलगाव, विजयवाडा, तसंच सिरसी, बल्लारी, प्रत्तूर, नेल्लोर या भागांमध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे दुपारच्या 12च्या सुमारास. तर 2च्या सुमारास सातारा, सोलापूर, बेलगाव, सिरसी, नेल्लोर, प्रत्तूर, बल्लारी या भागांमध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. आणि मुंबई, सुरत या ठिकाणी वातावरण एकदम क्लीन होण्याचा अंदाज आहे. तसंच मित्रांनो दुपारी 2च्या सुमारास तर तसंच आपण बघूया की सायंकाळी 5च्या सुमारास छत्रपती संभाजीनगर, तसंच मुंबई, सातारा, सोलापूर, बेलगाव, हैदराबाद या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणाचा अंदाज आहे. तसंच विजयवाडा, प्रत्तूर, नेल्लोर, चेन्नई, चित्तूर, बेंगलुरू, हासन, मंगलुरू, बल्लारी, सिरसी या भागांमध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरणाचा अंदाज आहे. तसंच मित्रांनो रामगुंडम, चंद्रपूर, अमरावती तसंच नागपूर, जळगाव, नंदुरबार, सुरत, इंदोर, भोपाळ, जबलपूर या भागामध्ये आपल्याला 5च्या सुमारास वातावरण एकदम क्लीन राहण्याचा अंदाज आहे. तसंच छत्रपती संभाजीनगर, मुंबई, सातारा, नांदेड या ठिकाणास फक्त आपल्याला वातावरणात बदल दिसणार आहे. या ठिकाणी फक्त आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच आपण बघितलं की विशाखापट्टणम, विजयवाडा, बल्लारी, प्रत्तूर, नेल्लोर, सिरसी या भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तसंच मित्रांनो, आपण बघूया की 7-10च्या सुमारास विजयवाडा, प्रत्तूर, हासन, मंगळुरू या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तसंच कांकेर, एटापल्ली या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तसंच इंदोर या भागामध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा आहे संध्याकाळी 10च्या सुमारास. तर तसंच मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत, नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.